ज्ञानदीप फाउंडेशनचे Doctor S.V. Ranade. आज मला आनंद वाटतो की आमच्याकडं सुशांत निकम हे राणी सरस्वती हेडभाग कन्याशाळेमधले इतिहास विषय शिकवणारे शिक्षक आलेले आहेत. त्यांचा काल मला फोन आला की ते आमच्या डॉक्टर रवींद्र होरांच्याकडे गेले होते आणि ते दुष्काळ या विषयावरती त्यांना पी एच डी करायची, त्या बाबतीत तुमची काही मदत होऊ शकेल का, असं त्यांनी मला फोन केला. माझाही सांगली जिल्ह्याच्या एकंदर पर्यावरणाविषयी बराच अभ्यास आहे, त्यामुळे मी त्यांना म्हटलं लगेच या म्हणून. आज सकाळी वेळ घेतली आणि ते लगेच सकाळी नऊ वाजता इथे हजर झाले. आणि त्यांना विचारल्यावर माझ्या लक्षात आलं की माझ्यापेक्षा त्यांना जास्त मोबाईल आणि कॅमेरा आणि याची सवय आहे. चटकन कसं मेसेज पाठवायचा हे त्यांनी मला आता करून दाखवलं. तर मला त्यांचं स्वागत करतो मी आणि थोडक्यात तुम्ही तुमचा परिचय करून द्या की तुमचे फॅमिली कुठं होती, तुम्ही कसं राहायला आला, काय आला, शाळेमध्ये तुम्ही काय व्यवसाय, पुढच्या दृष्टीने काय करायचं. इकडे कॅमेरा कुठं?
नमस्कार, माझं नाव सुशांत संभाजीराव निकम. मी भिलवडी या गावचा आहे. माझे आईवडील शेती करतात आणि मी शिक्षण भिलवडीमध्ये घेतलं, तासगावमध्ये घेतलं आणि त्याच्यानंतर एकोणीसशे नव्याण्णव साली सांगलीत आलो.
अच्छा.
सांगलीमध्ये माझं शिक्षण तसं डी एड असं झालंय, म्हणजे शिक्षणशास्त्रातली डिप्लोमा असं म्हणूया त्याला.
अच्छा.
आणि त्यामुळं मी सांगलीमध्ये जी राणी सरस्वती देवी कन्याशाळा आहे तिथं एक प्राथमिक शाळा आहे, श्री राजाराम रंगलाल सारडा प्राथमिक कन्याशाळा सांगली, जी वुमेन्स एज्युकेशन सोसायटीची आहे.
अच्छा. अच्छा.
त्या संस्थेमध्ये मी एकोणीसशे नव्याण्णवला पहिल्यांदा शिक्षक म्हणून लागलो.
अच्छा.
सहाय्यक शिक्षक म्हणून मी तिथं आता एक पंचवीस वर्ष झालं काम करतोय. त्या शिक्षणाच्या दरम्यान मी सुरुवातीलाच मी राज्यसेवा परीक्षांचा म्हणजे एम पी एस सीच्या स्पर्धा परीक्षांचा अभ्यास करायचो. एक बारा वर्षे मी तो अभ्यास केला.
अच्छा.
त्याच्यामध्ये दोन पूर्वपरीक्षा मी पास झालो, दोन मुख्य परीक्षा दिल्या, पण त्यानंतर पुढं माझं यश त्यात मिळालं नाही.
अच्छा.
मग ते करता करता मी माझं ग्रॅज्युएशन केलं होतं. माझा विषय इतिहास आहे आणि ग्रॅज्युएशन केलं, त्यानंतर पोस्ट ग्रॅज्युएशन पण केलं आणि दरम्यानच्या काळामध्ये मी स्पर्धा परीक्षांमध्ये यश मिळालं नाही म्हटल्यावर मग मी परत तोच अभ्यास आहे तो पुढं घेतला आणि सेट नावाची परीक्षा पास झालो, जी असिस्टंट प्रोफेसरसाठी लागते, ज्याला स्टेट एलिजिबिलिटी टेस्ट असं म्हणतात.
अच्छा. हां. हां, हां.
मग सेट झाल्यानंतर मी सहाय्यक प्राध्यापक या पदासाठी पात्र झालो.
अच्छा.
अर्थात अजून मी प्राथमिक शिक्षक म्हणून काम करतो.
हो, हो.
नंतर पुढं मात्र मग तिथवर थांबण्यापेक्षा अजून मग पीएचडीचा अभ्यास करूया असं म्हटलं.
हां.
एखादा विषय घ्यावा आणि त्या विषयाच्या खोलात जाऊन संशोधन करावं, अशी एक संशोधन वृत्ती आपल्यात निर्माण व्हावी या उद्देशानं करतोय.
हो. बरोबर.
थोडं आणखी काही चांगल्या गोष्टी शिकायला मिळतं.
दरम्यानच्या काळामध्ये मग विषय कुठला निवडायचा असा एक प्रश्न आला. मग इतिहास हा मुळात माझा बेसिक विषय आहे. मग त्याला पकडून आपण एकतर पर्यावरणीय इतिहास नावाची एक शाखा आहे.
हो.
म्हणजे इतिहासाच्या काळामध्ये मागे घडून गेलेल्या काळामध्ये पर्यावरणात कोणकोणते बदल झाले, का झाले, कशामुळे झाले, त्याचा परिणाम भविष्यावर काय होईल, वर्तमानात काय परिस्थिती आहे, अशा स्वरूपाच्या एक विषयाची आवड मला आहे.
हां.
मुळात मी सांगलीत आल्यापासून डॉल्फिन नेचर रिसर्च ग्रुप नावाची एक सांगलीत संस्था आहे, शशिकांत ऐनापुरे सर यांनी ती स्थापन केली.
हो हो.
त्या संस्थेमध्ये मी आवड म्हणून काही दिवस काम करतो करत होतो. म्हणजे ही संस्था आहे ती बिया टोकन करणं, सांगलीमध्ये निर्माल्य घाटावरचं निर्माल्य गोळा करणं किंवा विद्यार्थ्यांना घेऊन काही स्पर्धा आयोजित करणं, विद्यार्थ्यांच्या काही क्षेत्रभेटी आयोजित करणं किंवा ज्याला निसर्ग कट्टा म्हणतो, मुलांना निसर्गाविषयी माहिती सांगणं, अशा वेगवेगळी कामं ती ही संस्था करते.
हो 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 हो. हो हो. हां.
मी या संस्थेत काम करत असताना आपल्याला पर्यावरणाची आवड आहे हे लक्षात यायला लागलं.
हो हो.
मग पर्यावरणाचाच विषय का निवडू नये असं म्हणून मग पर्यावरणीय इतिहास या नावाची ही शाखा आहे, एन्व्हायरमेंटल हिस्ट्री असं ज्याला म्हणतात.
हो हो.
मग त्या शाखेमध्ये मग मी पीएचडीचा विषय निवडला. खरं तर हा विषय आपल्याकडं तसा अलीकडं घेतला जात नाही किंवा इकडं त्याचा ट्रेंड नाही असं म्हणूया.
हो. हो.
ईशान्य भारतामध्ये असा एक प्रकार काही राज्यामध्ये याच्यावर अभ्यास झाला आहे, तामिळनाडूमध्ये काही अभ्यास झाला आहे कन्याकुमारी सारख्या ठिकाणी.
हां.
मग एखादा जिल्हा निवडून त्याच्यावर इतिहासाचा, पर्यावरणातल्या इतिहासात काय काय परिणाम झाला असा विषय घेऊन हा अभ्यास करतोय.
हो हो.
माझ्या पीएचडीच्या थिसिसचं किंवा शीर्षक आहे त्याचं सांगली जिल्ह्यातील पर्यावरणीय मुद्द्यांचा ऐतिहासिक अभ्यास एकोणीसशे साठ ते दोन हजार वीस अशा कालावधीमध्ये आहे.
अच्छा.
आणि त्याच्यामध्ये पाच मुद्दे घेतलेत मी. तसे मुद्दे अनेक असतात की प्रॉब्लेम्स अनेक असतात, म्हणून मी त्यातले पाच मुद्दे निवडले.
बरोबर.
त्यातला पहिला आहे दुष्काळ आहे, त्यानंतर आहे नदीचा महापूर आहे, नदीचं प्रदूषण आहे, त्यानंतर वनांची सध्याची परिस्थिती आहे आणि या सगळ्या गोष्टींमुळे झालेलं जे स्थलांतरण आहे आणि त्याच्यावर त्या लोकांचं झालेलं पुनर्वसन आहे.
हो. हो. हां. हो हो. हो.
अशा पाच मुद्द्यांवर चौकट आखून मी त्याच्यावर काम करतोय. हे मुद्दे करताना मी अपेक्षित असं ठेवलंय की प्रत्येक मुद्द्याला त्या त्या आपल्या सांगली जिल्ह्याचा अपेक्षित असा आहे की सांगली जिल्ह्यामध्ये दुष्काळ जिथं पडतो त्या त्या भागात फिरून परिस्थिती बघणं.
हो. हां.
दुसरी गोष्ट काही जुन्या पेपरचं संकलन करणं, पेपरमध्ये ज्या बातमी आलेल्या आहेत त्या बातम्यांचं संकलन करणं, माहिती घेणं त्यातनं.
हो हो.
आणि तिसरी गोष्ट आहे ती आहे की लोकांच्या मुलाखती घेणं, प्रत्यक्ष दुष्काळी भागात जाऊन त्या त्या भागातल्या लोकांच्या मुलाखती घेणं, काही तज्ज्ञ लोकांच्या मुलाखती घेणं, शिक्षक आहेत, सरकारी अधिकारी आहेत, पोलीस आहेत, शेतकरी आहेत, शेतकरी महिला आहेत, अशा जे कोणी अनेक लोक आहेत.
बरोबर. बरोबर. हं.
म्हणजे हे प्रत्येक टॉपिकनुसार बदलत जातं, पण एक प्रत्येक विभागाच्या एक पन्नास मुलाखती घ्याव्यात आणि त्यातनं आपल्याला बरीचशी माहिती अगदी तळागाळातली माहिती मिळेल. आणि शिवाय मग पुस्तकांचा रेफरन्स आहे, वर्तमानपत्रातले रेफरन्स आहे, तुमच्यासारख्या तज्ज्ञ लोकांचा रेफरन्स आहे. असा रेफरन्स घेऊन मी तो अभ्यास करायला लागलो. सध्या दुष्काळाच्या पर्यंत मी आलोय. दुष्काळाची माहिती संकलनाच्या शेवटच्या टप्प्यात आहे. आता पहिलं प्रकरण लिहायच्या आधी अजून काही माहिती मिळते का अशा विचारात आहे. शोधाशोध चालू आहे. सध्या इथपर्यंत प्रगती आहे.
आणि आमचं सुद्धा बरेच वर्ष इथं सांगली जिल्ह्यामध्ये बरंच काम आहे पर्यावरणाचं. पूर्वीच्या काळी डॉक्टर सुब्बारावांच्या बरोबर आम्ही इथल्या सगळ्या शुगर फॅक्टरीच्या वेस्ट ट्रीटमेंट प्लॅन्टचे डिझाईन वगैरे केलेलं आहे इथं.
हो.
तसंच या सा साखर कारखान्यांनी ज्या इरिगेशन सिस्टीम्स केल्या, या इरिगेशन सिस्टीमचा सगळ्या समाज जीवनावर किंवा प्रगतीवर काय परिणाम झाला याच्यावरती एक मोठा प्रबंध मध्यंतरी वालचंद आपल्या वेलिंग्टन कॉलेजचे professor B A Kulkarni, doctor B A Kulkarni, B A sorry B A Patil, Yashwant Toro आणि डॉक्टर सुब्बाराव यांनी केला होता.
हो. हो. हो.
तो तुम्हाला जास्त उपयोगी पडेल, इरिगेशन सिस्टीमचा परिणाम.
हो.
त्याबरोबर आपल्याला शांतिनिकेतनचे प्राचार्य पी बी पाटील यांनी सांगली जिल्ह्याचा एकूण रिजनल स्टडी केलेला आहे प्लॅनिंगचा, आणि त्याच्यामध्ये भौगोलिक काय काय भाग पडतात, कशा रीतीनं एका बाजूला दुष्काळ, एका बाजूला पूर्ण जास्त पाणी, एका ठिकाणी जंगल, एका ठिकाणी वैरण, असं असताना.
पाटील सर.